श्री स्वामी समर्थ सगळ्यांना गुड मॉर्निंग. आज गुरुपुष्यामृत अमावस्या आणि त्याचबरोबर स्वामी समर्थांचा गुरुवार पण आहे. तर मी इथं मस्त असे टीव्हीला स्वामी समर्थांचे गाणे लावले आणि गाणे ऐकत ऐकत मी इथं जाळ्या वगैरे काढून घेतल्या, फॅन ते पुसून घेतला आणि त्याचबरोबर देवघरा खालचा टेबल पण मी आज क्लीन करून घेतला. देवघराच्या तिथली सगळी cleaning करून घेतली आणि मग त्याच्यानंतर मी घराच्या दरवाजावर पुसून स्वस्तिक वगैरे काढून घेतलं. स्वस्तिकची पण अशी मस्त पूजा वगैरे करून घेतली आणि त्यानंतर मग खरंच केंद्रात गेले आणि तिथं जे ऐकून आपलं मन प्रसन्न होतं ना, ते कुठंच होणार नाही. चला, इथं मी स्वस्तिक झाली, त्याची पूजा वगैरे केली आणि त्यानंतर अमावस्या पण आणि गुरुवार पण असल्यामुळे इथं मस्त हळदीचं लेपन करून घेतलंय. तर इथं हळदी लेपन करून घेतलंय आणि हे पहा माझं देवघर मस्त आज अभिषेक करून देवपूजा केली स्वामी समर्थांची. तर चला आता सगळ्यांनी लाईक करा. Bye bye.